शिवसेनेत फूट पडल्यानंतर पहिल्यांदाच माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे Kalyan मध्ये येणार आहेत. उद्या उद्धव ठाकरे Kalyan लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहेत. या दौऱ्यादरम्यान उद्धव ठाकरे अंबरनाथ, उल्हासनगर, Kalyan पूर्व, डोंबिवली, Kalyan ग्रामीण आणि कळवा मुंब्रा या सहा विधानसभा मतदारसंघातील शहर शाखांना भेट देत कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसोबत मतदारसंघाचा आढावा घेणार आहेत.
कार्यक्रमाची.
माननीय पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांचा दौरा खरं तर श शहर शाखेंना भेटी देणं हा यांचा दौरा आहे. शिवसैनिकांना भेटणं, महिला आघाडींना भेटणं याच्यासाठी हा दौरा नेवाळी नाक्यापासून Kalyan लोकसभा मतदारसंघातील Kalyan नेवाळी नाक्यापासून सुरू होतो आहे. नेवाळी नाका, अंबरनाथ शहर शाखा, उल्हासनगर शहर शाखा आणि कोळशेवाडी शहर शाखातून हा पुढे डोंबिवलीला जाणार आहे.
बरं का Kalyan लोकसभा मतदारसंघच का?
असं असं काही नाही आहे. Kalyan लोकसभा ठिकठिकाणी दौरे घेतातच, परंतु Kalyan लोकसभेमध्ये बऱ्याच दिवसापासून साहेबांची भेटही झालेली नव्हती आणि कार्यकर्त्यांनी मागणी केली की साहेब एकदा आमच्या Kalyan लोकसभा मतदारसंघाला भेट द्या आणि कार्यकर्त्यांचं कार्यकर्त्यांना त्यामुळं आणि उत्साह लाभे उत्साह होईल का जेणेकरून येणारी लोकसभा आमच्याकडे कशी खेचली जाणार हे आम्ही बघणार.